नमस्कार महाराज, Jiwanopanishadच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण प्रेक्षकांसमोर पुन्हा एकदा आलो आहोत. असेच काही प्रश्न पितृपक्षाच्या संदर्भात, पितृपंधरवाडा ज्याला आपण म्हणतो त्या संदर्भात काही प्रेक्षकांनी आमच्याकडे पाठवले आहेत. तर मी भूषण देव आज आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून हे प्रश्न विचारू इच्छितो, ज्याचं उत्तर तुम्ही आपण आम्हाला द्या. श्राद्ध आपण करतो, पण नेमकं श्राद्ध म्हणजे काय असतं हे आपण आम्हाला जर समजून सांगितलं तर छान होईल.
नमस्कार. फार सुंदर अशा पद्धतीचा प्रश्न आपण विचारला आहे. याचं उत्तर असं आहे की श्राद्ध याचा खरा अर्थ स्मरण असा आहे की आपल्या वाडवडिलांच्या प्रती एक त्यांची स्मृती, त्यांची आठवण आणि त्यानिमित्ताने तो दिवस आपण साजरा करावा. ही तुम्ही म्हणाल की याची काय गरज आहे, तर मी असा प्रतिप्रश्न तुम्हाला विचारेल की आजच्या या एकविसव्या शतकामध्ये सुद्धा तुम्ही लोक फादर्स डे, मदर्स डे, अनेक डे साजरे करतात, काय गरज आहे? तर ज्या भावनेने तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतात तीच पवित्र भावना या श्राद्धाच्या मागे आहे. श्राद्धामध्ये श्रद्धा ही महत्त्वाची आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या स्मृतीनिमित्त की ज्यांनी ज्यांच्यामुळे मी जन्माला आलो, ज्यांच्यामुळे मला हे जग कळलं, ज्यांच्यामुळे एक सांपत्तिक आणि सांस्कृतिक सगळ्या प्रकारचा वारसा मला मिळाला आणि एक छान कार्य करण्याची संधी त्याच्यामुळे उपलब्ध झाली, या सगळ्यांची, कारण काही लोक असे आहेत की त्यांचे उपकार हे कोणत्याही प्रकारच्या याच्याने फेडता येत नाही. त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा कोणता घटक असेल तर तो आई-वडील आहे. म्हणून त्यांना मातृदेवो भव, पितृदेवो भव असा याच्यामधूनच दर्जा दिला गेला आहे. म्हणून मी फक्त श्राद्ध म्हणजे काय, तर ती एक आपल्या आईवडिलांच्या प्रती आपण व्यक्त केलेली श्रद्धा आहे.
श्राद्ध म्हणजे श्रद्धा आपली जी आपल्या पितरांविषयी, म्हणजेच जे आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा कोणाचे आई वडील वारले असतील त्यांच्याविषयी श्रद्धा आणि त्यांची आठवण करणे हा अतिशय सुंदर अर्थ आपण सांगितला. परंतु या निमित्ताने आपण ज्या विविध पूजा करतो, जसं की घागर भरणे असेल, घास टाकणे असेल, तर या पूजांचा मागचा थोडासा अर्थ उलगडून सांगितला तर बरं होईल.
याच्या मागचं कारण खरं असं आहे की एक प्रकारचा तो ऋणनिर्देश पण आहे. आणि जसं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एक महत्त्वाची आणि मोठी गोष्ट कोणती सांगितली गेली आहे की मला जर कोणी काही दिलेलं आहे, काही मी कोणाकडून घेतलेलं आहे, ज्यांचे माझ्यावर काही उपकार आहेत, तर जसं घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, आणि त्या न्यायाप्रमाणे आईवडिलांनी आपल्याला जे जे काही दिलेलं आहे तर त्यांच्याप्रती माझी पण काही जबाबदारी बनते. जसं आपण बघा की लहानपणी आईवडिलांनी आपल्याला आपलं संगोपन केलं, अंगा खांद्यावर मांडीवर खेळवलं, हे सगळं केलं, पण त्याच्यानंतरसुद्धा आपण म्हातारपणी ज्यावेळेला आईवडिलांची परिस्थिती तशी होते त्यावेळेला ते लहान बा लहान लेकरासारखे आणि आपण त्यांच्या वडिलांसारखं बनून त्यांची सगळी शुश्रूषा किंवा काळजी जी घेतो, ही जशी क्रिया आपण त्यावेळेला करतो तर ही जिवंतपणीची घटना झाली. पण कायम करता त्यांनी दिलेल्या केलेल्या उपकाराचं स्मरण आणि त्यांच्यासाठी जसं देवाला आपण नेहमी करता दानधर्माच्या निमित्ताने काही गोष्टी अर्पण करत असतो, तर त्याने जसं देवांविषयीची आपली एक भावना असते की आम्ही काही त्यांच्या निमित्ताने दानधर्म करावा, तीर्थयात्रा करावी, तसं पितरांच्या स्मृतीमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही काहीतरी करावं. पण नेमकं काय करावं तर त्याच्यासाठी ऋषींनी आम्हाला श्राद्ध नावाचा हा प्रयोग दिलेला आहे. तो एक विधी असा आहे की त्या विधीच्या माध्यमातून अशी मान्यता आहे की जे जे काही आम्ही त्या त्या ठिकाणी अर्पण करतो ते आमच्या पितरांपर्यंत त्यांना जाऊन पोहोचते आणि त्यांची तृप्ती होते, त्यांना एक उत्तम पद्धतीची एक अशी प्रकारची गती प्राप्त होते की जेणेकरून त्यांचा पुढचा प्रवास आणि बाकीच्या गोष्टी त्यांना त्या त्या ठिकाणी या उत्तम प्रकारे प्राप्त होत असतात. आणि म्हणून अंत्येष्टीपासून तर श्राद्धापर्यंतचा जर विचार केला तर ह्या दृष्टिकोनातून याचं खूप मोठं महत्त्व त्या ठिकाणी आहे. आणि असं केल्यामुळे काय होते की त्यांच्यापर्यंत ते जाऊन पोहोचल्यानंतर ते पितर संतुष्ट होतात. आणि मग जसा देव देवांची संतुष्टी, आता जसं पहा की दे देवांना काही पोहोचवण्याचं माध्यम ऋषींनी आम्हाला यज्ञ सांगितलं की आम्ही हवन केलं की अग्नी हे मुख आहे भगवंताचं ग्रहण करण्याचं, त्याच्यात आहुती दिल्या की त्या देवता तृप्त होतात आणि तृप्त होऊन आम्हाला आशीर्वाद देतात आणि आमची मनोकामना पूर्ण होते. तसे आमचे मातृदेव पितृदेव हे जे पितृदेव आहे या पितृदेवांची तृप्ती आणि त्यांचा हे आशीर्वाद प्राप्त करण्याच्यासाठी केला जाणारा विधी म्हणजे श्राद्ध आहे.
वा, अतिशय छान आपण सांगितलं की जे आपले पितर आहेत त्यांच्याविषयीची कृतज्ञता, त्यांच्याविषयीची आठवण आणि जे आपण काही त्या दिवशी घास टाकतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं एक तांत्रिक किंवा आपण आध्यात्मिक साधन, आपलं सांस्कृतिक साधन जे आपल्याला ऋषीमुनींनी दिलेलं आहे की ते त्यापर्यंत पोहोचते असं म्हणतात.
पोचते.
पण महाराज, याच्या हे तर आमचं क्लिअर झाला हा विषय, परंतु आता पुढचा माझा असा प्रश्न होता की आपण याच्यात जो पित्र असा उल्लेख केला तर नेमकं पित्र म्हणजे काय, पितर ज्याला काही लोक म्हणतात, हे जरा समजून सांगा.
हां, हाही एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. पित पितृ याचा अर्थ एक साधारण अन्वयार्थामध्ये गेले तर आपण वडिलांनाही पितृ पितृदेव म्हणतो किंवा वडील म्हणतो, पण मृताच्या नंतर पितृ अवस्था जी असते तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून कशी मानली गेलेली आहे की हा स्थूल देह त्यागल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जो नंतर प्राप्त होणारा जो लिंगदेह आहे, या लिंगदेहाची अवस्था म्हणजे पितृदेव पितृस्थान आहे. आणि एक शास्त्रीय मान्यता अशी आहे की हे शरीर सोडल्याच्या नंतर, जसं पहा की आता प्रत्यक्ष मी थोडशा तुम्हाला त्याची हे देतो की हे कसं असते, खरंच क कशावरून हे असं होते, तर याचा पहिला पुरावा असा आहे की जसं आपल्या स्थूल शरीराला आता इंद्रिय आहेत, हात पाय नाक कान डोळे आहे, याच्याने आपण सगळं आदान प्रदान किंवा सगळ्या क्रिया करू शकतो. पण या सगळ्या क्रिया करत असताना महत्त्वाचा भाग काय होऊन जातो की आता माझ्याजवळ लिंगदेह आहे, पण या लिंगदेहामध्ये माझ्याजवळ इंद्रिय नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या क्रिया करण्यासाठी लागणारं जे साधन आहे ते त्या ठिकाणी माझ्याजवळ नाही आहे. मग अशा वेळेला पण अशी मला हवी आहे ही गोष्ट माझी लिंगदेहामध्ये वासनेच्या रूपाने शिल्लक असते. जोपर्यंत मला नवीन देह प्राप्त होत नाही तोपर्यंतची अवस्था ही पितृ अवस्था आहे. आता याचं आणखीन एक उदाहरण म्हणून मी सांगतो की हे खरं कशावरून, तर एक तुम्ही पहा की समजा एखादी व्यक्ती झोपलेली आहे. आता झोपलेली व्यक्ती प्रत्यक्षात बेडवर झोपलेली आहे, त्याला हात पाय नाक कान डोळे आहे, पण तो त्या सुषुप्ती अवस्थेतून स्वप्न अवस्थेत गेला आणि स्वप्नामध्ये तो जे काही पाहतो आणि जागा झाल्याच्या नंतर मग तो आपल्याला सांगतो की मला असं स्वप्न पडलं होतं, मी स्वप्नामध्ये अशा ठिकाणी गेलो होतो. मग आता मला सांगा की तो त्याचा प्रत्यक्ष देह, स्थूल देह जर बेडवर झोपलेला होता तर स्वप्नामध्ये तो पाहत असणारा देह कोणता होता? तर तो जो लिंगदेह आहे त्या लिंगदेहाचं हे वर्णन आहे. म्हणजे लिंगदेहाचा अर्थ असा की जिथे वासना इच्छा जिवंत आहे पण त्या त्या ठिकाणी त्याच्या पूर्तीसाठी कोणत्याही प्रकारचे अवयव नाही आहे आणि त्या अवयव प्राप्तीसाठी ह्या श्राद्धविधीच्या माध्यमातून त्याला ती अवस्था प्राप्त होते की जेणेकरून त्याला पुन्हा एक नवीन शरीर प्राप्त होऊन तो आपल्या इच्छित प्रकारचे भोग प्राप्त करून घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे आपण जे श्राद्ध विधी करतो आहे तो त्याला एक सद्गती चांगली मिळावी.
म्हणूनच तसा शब्द वापरला जातो.
अच्छा, बर बर, छान. हा अर्थ एक नवीन आम्हाला उलगडलेला आहे आणि समजलेला आहे की ज्या पितरांना गती मिळालेली नाहीये किंवा सद्गती मिळाली नाही किंवा त्यांना नवीन जन्म मिळावा, शरीर मिळावं, यासाठी आपण हे आवर्जून श्राद्ध केलं पाहिजे आपलं, असं शास्त्र सांगते. महाराज, हे इतका हा विधी जर उत्तम आहे आणि सद्गती देणारा आहे तर हा नेमका पितृ पंधरवाड्यातच का याचं महत्व आहे? हा पंधरवाडाच याच्यासाठी का सांगितलेला आहे?
याचं एक फार महत्त्वाचं कारण असं आहे की तुम्ही जर आपल्या पूर्ण वर्षभराच्या ऋतुचक्राचा विचार कराल तर प्रत्येक ऋतूमध्ये किंवा प्रत्येक वेळची एक परिस्थिती वेगवेगळी असते आणि ती ती परिस्थिती ह्या वातावरणामध्ये जसं तुम्ही बघा उदाहरण म्हणून दिवाळीच्या काळाचा त्याच वेळेला दिवाळी का, दसरा याच वेळेला का, म्हणजे प्र जे ऋषींनी आम्हाला जे काही ठरवून दिलेले पिरियड्स आहेत तर त्या पिरियडमध्ये या प्राकृतिक याच्यामध्ये निर्माण झालेली जी अवस्था असते ती अत्यंत महत्त्वाची असते.
हम्म.
आणि त्या त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ह्या याच्यामध्ये खऱ्या अर्थाने काय घटना घडते की ज्या वेळेला आम्ही आत्ता जसं लिंगदेहाचं वर्णन केलं तर जसं शरीर सोडल्यानंतर हा जो जीव म्हणजे लिंगदेहाने जो जातो याची जाण्याची प्रक्रिया कुठपर्यंत मानली गेलेली आहे की जिथपर्यंत उंचीपर्यंत आकाशात ढग असतात, ह्या उंचीच्या वातावरणामध्ये हा जीव आहे. मग काय होते की हा पर्जन्य काळ जो आहे, आता पावसाळ्याचा ऋतू आहे, तर या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये ऋषींनी हा काळ कालावधी निश्चित केला आहे की या कालावधीत जर या गोष्टी केल्या तर त्यांना आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या वासनेप्रमाणे तो देह प्राप्त होणं सोपं जाते.
अरे वा, अतिशय छान. आपल्या आपण जो हा प्रवचन आणि हे असतात आपले यूट्यूब चॅनल पण आहे आणि वेबसाईट पण आहे, तिथे ब्लॉग्स पण असतात, तर त्याला फॉलो करा. म्हणजेच या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला तिथे मिळणारच आहेत. तर <clears throat> अजून एक प्रश्न विचारायचा होता की श्राद्ध हे आपण जे पितृपंधरवाड्यात करायचं आहे किंवा आपण जे करतो ते नेमकं कोणी करावं? त्याचं म्हणजे बरेच लोकांना प्रश्न असतात की हे श्राद्ध कोणी करावं, कोणी करू नये, स्त्रियांनी करावं नाही करू, पुरुषांनी करायचं पण मुलांनी करावं, नातवांनी करावं, पुतण्यांनी करावं, तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न असतात. तर श्राद्ध कोणी केलं पाहिजे?
खरं तर हा तसा खूप मोठा प्रश्न आणि विस्तृत आहे, पण या बाबतीमध्ये पहिल्यांदा जी कोणी मृत व्यक्ती आहे त्याचा पहिला अधिकार नॅचरली मुलांचा सांगितला गेलेला आहे. मुलं नसतील तर मुलींनी करावा, मुलगा मुलगी दोन्ही नसेल तर त्यांचा लहान भाऊ जो आहे त्या लहान भावाला तो अधिकार आहे, जावयाला अधिकार आहे. या व्यतिरिक्त जर समजा अशी परिस्थिती असेल की या व्यक्तीची संपत्ती जर कोणी उपभोगत असेल, त्या व्यक्तीला संतती नाही आहे पण त्याची प्रॉपर्टी जर कोणी वारस म्हणून घेतली असेल तर त्यांनीसुद्धा या पद्धतीचा विधी करणं अपेक्षित असते. आणखीन सु सुरुवातीला ज्यांनी तो अंत्यसंस्कार केलेला आहे त्यांचा तो त्याचा प्रथम अधिकारी आहे की त्याने त्या पद्धतीचं श्रा श्राद्ध किंवा त्याविषयीचं त्यांचं तर्पण काय जे विषय असतील ते त्यांनी करावे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये ते श्राद्ध केल्याशिवाय राहू नये. पण आणखीन मी त्याच्यात माझ्याकडून एक आणखीन गोष्ट सांगू इच्छितो की समजा अशी जर काही गोष्ट असेल तर आमच्या धर्मसंस्कृतीमध्ये अशी पण व्यवस्था आहे की समजा एखाद्याला अशी संतती नसेल, कोणी पुढे करेल की नाही त्याला त्याविषयीची शंका असेल, तर अशा काळामध्ये पितृगयेला काशीला वगैरे जाऊन ते त्यांचं स्वतःचा आत्मश्राद्ध करून सुद्धा अशा पद्धतीचा विधी करून आपली व्यवस्था करून घेऊ शकता.
ओके. म्हणजे ज्यांना कोणाला वारंवार ते श्राद्ध करणं शक्य नसेल किंवा पुढे कोणी करणार नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी वन टाइम श्राद्ध जाऊन करू शकतो.
हां, पण त्याच्यामध्ये आणखीन एक समजूत अशी होऊन बसली आहे, काही लोक असं समजतात की समजा एखाद्याचा मुलगा जाऊन पितृगयेला श्राद्ध करून आला तर त्याला असं वाटते की आता तिथून करून आलो आहे, आता मला पुन्हा श्राद्ध करायची गरज नाही.
हम्म. करणार.
पण ते तसा अर्थ त्याचा नाही आहे.
हम्म हम्म. हम्म.
तिथे गेल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी दरवर्षी नेहमीप्रमाणे हे श्राद्ध करणे आवश्यक आहे आणि केलंच पाहिजे.
बरं, या याला जोडून एक प्रश्न मला अजून विचारायचा होता की जर कोणाला श्राद्ध करणं शक्य नसेल किंवा काही माझी परिस्थिती नाही किंवा श्रद्धा नाही आहे किंवा होत नसेल तर त्याला काही पर्याय आहे का? कोणाला जर समजा श्राद्ध करता येत नसेल तर त्याला दुसरा काही पर्याय आहे का?
नाही, बरेचसे पर्याय सांगितले गेलेले आहेत. आता श्राद्धांच्या मध्ये जे प्रकार आहेत इतके सोपे प्रयोग करून ऋषींनी आमच्या हातात दिलेले आहेत की जसं पहा, पहिल्यांदा ज्या तिथीला व्यक्ती मृत झाली आहे त्या दिवशी फक्त तुम्ही त्यांच्या निमित्ताने जो काही स्वयंपाक आहे तो करा, एक पान घाला, गाईला खाऊ घाला, कावळ्याला खाऊ घाला.
हम्म. हम्म.
तुम्हाला प्रत्यक्ष पितृ म्हणून कोणाला बसवता येत असेल जेवायला तर त्याला द्या. इतकं छोटं सुटसुटीत आहे. त्याच्यामध्ये हेही शक्य नसेल तर मला असं वाटते की आजच्या ह्या एकविसव्या शतकामध्ये मी याच्याकडे अशाही पद्धतीने पाहतो की जसं अपंग आहेत, काही विद्यार्थी आहेत की जे खूप हुशार आहेत पण त्यांना शिक्षणाची व्यवस्था नाही आहे, कुठे पाण्याची व्यवस्था नाही आहे. जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम आहात किंवा तुमच्याकडून जे काही होऊ शकते आहे ज्याच्यामुळे समाजाचं काही कल्याण होऊ शकेल, वृद्धाश्रम असेल, या सगळ्या ठिकाणी जाऊन तुम्ही अन्नदान असेल किंवा आणखीन कुठल्या प्रकारची मदत असेल, एखाद्या गोरगरिबाचं लग्न लावून देण्याचं असेल कोणा किंवा विद्यार्थ्याला काही थोडीशी आर्थिक मदत तुम्ही करू शकत असाल, इतकंही नाही झालं तर त्यांच्या आठवणीत एक झाड आणून जरी तुम्ही लावून दिलं दरवर्षी की माझ्या वडिलांच्या स्मृतीत, आईच्या स्मृतीत मी एक झाड या ठिकाणी पिंपळाचं, प्रामुख्याने पिंपळाचं झाड महत्त्वाचं आहे या दृष्टीने, ते जरी लावलं तरी मला वाटते की जर तुम्हाला विधी किंवा या दृष्टिकोनातून असं वाटते की हे काय आहे तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा, थोडक्यात काय आहे की तुम्ही हे सगळं नाकारू शकता पण माझ्या आईवडिलांनी मला जन्म दिला आहे, मी त्यांचा मुलगा आहे हे तर काही नाकारता येत नाही, मी त्यांच्याकडून घेतलेला आहे, त्यांच्या आधाराने मोठा झालेलो आहे, तर त्याच्यामध्ये मला असं वाटते की इथे आस्तिक नास्तिकतेचा प्रश्नच येत नाही की मी त्यांच्यासाठी काही करावं ही माझी नैतिक जबाबदारी बनते. काय करावं हा विषय माझ्या याच्याप्रमाणे भिन्न भिन्न असू शकतो.
हो, अतिशय छान. म्हणजे त्यांच्या आठवणीत आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे ते अन्नदानाच्या माध्यमातून असेल, जसं आपण अतिशय अभिनव उपक्रम सुद्धा सांगितले की वृक्ष लागवड असेल किंवा एखाद्या समाजातील एखाद्या व्यक्तीला मदत म्हणून असेल, जसं की आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून ह्या गोष्टी करत असतो. अनेक लोक आपल्याला तशा सूचनाही करतात आणि आपण त्या पद्धतीने करतो. तर जसं की आपला वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आहे, अन्नदानाचा कार्यक्रम आहे, तर अशा पद्धतीचं आपणही प्रेक्षक हो हे कोणाला श्राद्ध करणं जर शक्य नसेल तर ह्या गोष्टीसुद्धा आपण यासोबत करू शकता. महाराज, पुढचा माझा प्रश्न आहे की हे श्राद्ध हे आहे हे आपण एक कसं नेमकं करावं आणि या श्राद्धाचे असं नेहमी ऐकायचं की वेगवेगळे प्रकार असतात, तर हे नेमके प्रकार वेगवेगळे कोणते?
याच्यामध्ये श्राद्धामध्ये एक आपण जे नेहमी करता जे काही श्राद्ध करतो, मी आता ज्याचा उल्लेख केला की आपल्या वडिलांच्या जागेवरती एखाद्या पितृस्थानी एखाद्याला बसून त्याला जेवू घालणे आणि तो दिवस पाळणे हा एक सामान्य पद्धतीचा श्राद्धाचा विषय झाला. तसं नसेल तर एक चटश्राद्धाचा पण प्रकार आहे की प्रत्यक्षात जेवायला कोणी मिळत नाही आहे तर नुसते पानं त्या ठिकाणी मांडले जातात आणि त्या ठिकाणी त्याचा विधी केला जातो. आणि त्याच्यानंतर एक असा विषय आहे की महालय पिंडदान म्हणून प्रत्यक्षात पिंडदान हा एक विषय आहे. तर ह्या पिंडदानाचा हा तीन साधारण तीन वर्षातून एकदा तरी करावा असा एक दंडक आहे. या महालय पिंडदानामध्ये एक अशी व्यवस्था सुंदर दिलेली आहे की आईच्या पक्षातले आणि वडिलांच्या पक्षातले दोघांच्या याच्यातले, म्हणजे मामा असेल, मावशी असेल, इकडे काका असेल, काकू असेल, तर याच्यामध्ये तीन पिढ्यांचा संबंध येतो. म्हणजे वडील, आजोबा आणि पंजोबा अशा तीन पद्धतीच्या याची मांडणी केलेली असते. आणि मग समजा आता असं माना की तीन प्रकारचे पिंड आहेत, एक आ वडिलांचा, एक आजोबांचा आणि एक पंजोबाचा. आता कोणाचा एखादा मुलगा मृत झाला, तो मृत झालेला मुलगा आता वडिलांच्या जागेवर आला, वडिलांचा पिंड आजोबाच्या जागेवर गेला, आजोबाचा पंजोबाच्या जागेवर गेला आणि पंजोबाचा त्याच्यातून निघून गेला. म्हणून आमच्याकडे श्राद्धाच्या निमित्ताने तीन पिढ्या ग्राह्य धरल्या गेलेल्या आहेत की ज्या तीन पिढ्या म्हणून त्रिपिंडी असा पण एक शब्दप्रयोग श्राद्धामध्ये केला जातो, ज्याच्या तीन पिढ्यांचा उल्लेख केला जातो. आणि हे असं तीन वर्षातून एकदा याच्यासाठी करावं की आपण साधारणपणे आपल्या आईवडिलांचं श्राद्ध करतो, पण मा मामी असेल, मावशी असेल, काका असेल, काकू असेल, चुलत भाऊ असेल, आणखीन कोणी आईच्या पक्षातले असतील, वडिलांच्या पक्षातले असतील, आपले सद्गुरू असतील, आपल्याला कोणी मदत केलेली असेल, अतिथी असतील, ज्यांच्या संदर्भात तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी हे आहेत त्या सगळ्यांच्या स्मृतीमध्ये तुम्ही पिंड ठेवून त्यांच्याविषयीचं अशा पद्धतीचं श्राद्ध करू शकता. इतकी सुंदर व्यवस्था आमच्या शास्त्राने या ठिकाणी दिलेली आहे. आणि याच्यात आणखीन एक गोष्ट सांगायची आहे मला की हे श्राद्ध करत असताना श्राद्धामध्ये जो विधी त्या ठिकाणी केला जातो, आपण खरं त्या मंत्रांकडे किंवा त्याच्या अर्थाकडे लक्ष देत नाही. म्हणून तुम्ही पाहाल की खाली आधी दर्भ अंथ दर्भ अंथरलेला असतो, मग त्याच्यावर पिंड ठेवलेले असतात. हां, तर हा दर्भसुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. तो या दृष्टिकोनातून की दर्भ हा जर त्या ठिकाणी वापरला गेला तर त्यांना उत्तम पद्धतीचा गर्भ हा त्या ठिकाणी प्राप्त होतो. हा एक त्याच्या मागचा खूप गोड आशय आहे. आणि ती पाणी हे करण्याची एक पद्धती आहे दर्भाची. जसं तुम्ही पहा, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण वाळा टाकून पाणी पितो, तर सा त्या तर्पणामध्ये तीळ आहे, गोपीचंदन आहे, जनेऊ आहे, ज्या ज्या वस्तू त्या ठिकाणी वापरल्या जातात किंवा ग्राह्य मानल्या गेलेल्या आहेत त्या वस्तूंचं सुद्धा आपलं आपलं आपल्या आपल्या ठिकाणी महत्त्व आहे. आता तुम्ही बघा की आपण समजा कोणाला पाणी देतो आहे तर तुम्ही पाणी उचलून कसं द्याल, हाताने पेल्यातून सरळ असं द्याल, म्हणजे आपले पाची बोटं लावाल. तर हा पंचमहाभूताने प्रत्यक्षात ज्याला देह प्राप्त आहे तर त्याच्यासाठी तुम्ही पाची बोटांचा उपयोग केला, म्हणून तो पंचमहाभूताचा स्थूल देहाचा आदान प्रदान करण्याचा विषय झाला. हाताने देणे आणि हाताने घेणे. पण तर्पणामध्ये अंगुष्ठ अंगठा असा हे वाकडा करून आणि मग पिंडावरती पाणी सोडलं जाते. असं का? तर याच्या मागचं कारण असं आहे की हा स्थूल देह सोडल्यानंतर लिंगदेहाचं प्रमाण अंगुष्ठ मात्र मानलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्या लिंगदेहाला तुम्ही त्यावेळेला त्या ठिकाणी ते पोहोचवायला जात आहे तर त्याच्यासाठी ते अंगुष्ठ प्रमाण म्हणून अंगठ्याचा उपयोग केला गेलेला आहे. अशा पद्धतीच्या प्रत्येक गोष्टीचे बारकावे लक्षात घेऊन या श्राद्धांमध्ये त्याचा उपयोग केलेला आहे.
अतिशय सुंदर महाराज, हा गहन अर्थ आपण जो सांगितला ते ऐकून आपल्या प्रेक्षकांना सुद्धा या मागच्या भूमिका आणि याचं काय महती आहे हे नक्कीच कळेल. परंतु महाराज, आज जर आपण बघितलं तर आजची जी युग आहे हे विज्ञान युग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे आणि मानव ज्या वेगाने प्रगती करतोय तर अशा ह्या युगामध्ये अनेक आपले असे तरुण मंडळी असेल किंवा लो व्यक्ती असतील की त्यांना हा खरंच प्रश्न पडेल की आपण ह्या ज्या काही प्रक्रिया करतोय श्राद्धाच्या, तर याच्याने खरंच आपल्या पित्रांना आपण जे देऊ इच्छितो आहे किंवा आपल्या मनात ज्या इच्छा आहे त्या त्यांच्यापर्यंत खरंच पोचतात का, याच्याबद्दल काय सांगाल?
पोचतात का? फार सुंदर प्रश्न आहे हा. पण मी एकविसव्या शतकाचा उल्लेख केला म्हणून थोडंसं आधुनिक उदाहरण घेऊनच याचं तुम्हाला उत्तर देतो की तुम्ही बघा की समजा मी तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून पैसे देतो आहे, हां, आणि गुगल पेवर असेल, ज्या काही माध्यमातून देतो, प्रत्यक्षात काही दिसलं तर नाही, पण याच्यातून त्याच्यात ट्रान्सफर होऊन गेलं आणि प्रत्यक्षात मी कोणत्याच वस्तूचा उपयोग केला नाही, पण मला दिलं आणि मला मिळालं. अशा पद्धतीची आदानप्रदान व्यवस्था आहे. कशी गेले काय गेले माहीत नाही, पण टेक्नॉलॉजी अशी आहे की त्या ह्याच्यातून ती मात्र प्रत्यक्षात समोरच्या माणसाला ते मिळते. मग आता याचा पुरावा काय की ह्या व्यक्तीला ते तसंच खरं दिलं ते मिळते की नाही मिळत, कसं मानावं हे? तर याचा मागचा एक ही गोष्ट लक्षात घ्या की समजा मी एक उदाहरण देऊन देतो की मी दरवर्षी पंढरपूरला पायी वारीला जातो आणि पायी वारीला जाताना माझ्या जो सोबत काही नाही आहे, जे काही आहे ते मर्यादित सामुग्री आहे आणि ते महिनाभराचा प्रवास मी करतो आहे. अशा वेळेला मी रस्त्याने जाताना कोणा कोणातल्या कोणाच्या घरून मला बोलवून जेवू घालतात. आता त्यांचं माझं कोणतं नातं नाही, काही संबंध नाही, पण ते मला जेवू घालतात. कोणी रस्त्याने चहा पाजून देते, कोणी भाजी देऊन देते. हे सगळं मला का मिळते? आणि काही लोकांना अशी परिस्थिती येते की सगळं असून सुद्धा थेट दिवस तसा जातो पण त्यांना काहीच मिळत नाही. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला आवश्यक असलेल्या वेळेला एखादी न माहीत असताना सुद्धा ती मदत जी उपलब्ध होते ती याच कारणामुळे होत असते अशी आमची मान्यता आहे. आणि या पद्धतीने तुम्ही बघाल तर तुम्हाला अशा पद्धतीचे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील की तुम्हाला कोणी पाणी पाजून दिलं आहे, कोणी तुम्हाला जेवण दिलं आहे, तुम्हाला कोणी आर्थिक मदत केली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा संबंध त्याच्याशीच जोडलेला आहे, कारण तुम्ही कोणासाठी काहीतरी केलेलं आहे म्हणून तुमच्यासाठी कोणीतरी काही करते आहे, अन्यथा हे असं होतच नाही. हा नियम आहे असा.
अच्छा, अतिशय छान. आपण एक फोनपेचं उदाहरण देऊन जी प्रत्यक्षात कृती दिसत जरी नसली तरी मात्र प्रत्यक्षात त्या गोष्टी घडत असतात अदृश्य स्वरूपात तरी, परंतु आजही ह्या गोष्टी ज्या आपण सांगितल्या की आपल्याला अशी अचानक कुठून मदत होते, जे आपण म्हणतो आपल्या पितरांचे आपल्या यांचे आशीर्वाद असतात किंवा जी काही प्रार्थना कोणी केलेली असते ती आपल्याला मिळते किंवा भगवंताचे आशीर्वाद याच रूपाने खरंच ते आपल्याला प्राप्त होतात आणि ज्यांची खरंच श्रद्धा आहे त्यांना ते मिळतही असते. म्हणूनच श्राद्ध असंही नाव आहे. म्हणून श्रद्धा जर आपली दृढ असेल आणि हे असेल तर भगवंत सुद्धा आपल्या पाठीशी आहे आणि तो आपल्याला मदत करतोच. याचं बऱ्याच अनेक भक्तांना आणि भारतीय संस्कृतीला जे फॉलो करतात त्यांना त्याचे अनुभव येतच असतात नेहमी. तर अजून एक प्रश्न विचारायचा होता की आपण हरिभक्त परायण आहात आणि अनेक कथा कीर्तन प्रवचन आपण केले आहे. तर मला असं आठवतंय की आपण सांगितलं की आपल्याकडनं काही श्राद्ध नाही झालं तरी चालेल, परंतु एक तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे आता पाविल जे घरा, याबद्दल थोडंसं आपण सांगा की वारकरी संप्रदायातला जो हा छान अभंग आहे याच्याविषयी.
हम्म. वारकरी संप्रदायामध्ये खूप सुंदर गोष्टी आहेत. जसं एक उदाहरण द्यायचं झालं तर जसं देवाची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, तो प्राणप्रतिष्ठा करायच्यासाठी आपल्याला पुरोहित लागेल, विधी लागेल. पण तुकाराम महाराजांनी अभंग लिहिला, उभारीला हात जगी जाणविली मात. हा एवढा नुसता अभंग म्हटला तरी प्राणप्रतिष्ठा झाली.
ही तशी तशी जी उपयुक्तता आहे, तसं तुकाराम महाराजांचा आणखीन एक अभंग मी तो आठवण करून देतो एक प्रमाण म्हणून, की तुकाराम महाराजांनी असं म्हटलेलं आहे स्वतः त्यांच्या स्वतःच्या अभंगामध्ये की पिंड पदावरी ठेविला मी स्वकरी, माझे झाले गया वर्जन फिटले पितरांचे ऋण. की मी कोणी माझं श्राद्ध करेल आणि नाही करेल काय करेल, पण मी माझा स्वतःचा पिंड पिंड पदावरी त्या स्वतःच्या ठिकाणी ठेवून आणि त्या ठिकाणी मी माझं श्राद्ध करून घेतलं, माझे झाले गयावर्जन फिटले पितरांचे ऋण. हा एक बोलका अभंग आहे की एखाद्या व्यक्तीला जिवंतपणी सुद्धा अशा पद्धतीचं हे कर्म करून, म्हणजे मी त्याच्यामध्ये असं म्हणेल की जर अशी एक भीती वाटते की मी मृत झाल्यानंतर कोणी माझं तर्पण करेल किंवा नाही करेल, त्याच्यापेक्षा जिवंतपणे मी हा देह जर त्या परोपकाराच्या ठिकाणी अर्पण केला आणि मग माझं तर्पण नाही झालं तरी माझ्या सद्गतीला कुठेही बाधा येणार नाही. या डोळस दृष्टिकोनातून तुकाराम महाराजांचा हा एक असा अभंग आहे. आता पाविजेल घरा या दातारा संगती, पायावरी ठेवूनी माथा, सर्वथा हा न उपेक्षी, येथोनी तेथवरी आता नाही सत्ता अनेकांची, तुका म्हणे चक्रपाणी शिरोमणी बळियांचा. हा जो अभंग आहे या आता हा वास्तविक पाहता कीर्तनातून स्पष्ट होणारा आशय आहे, पण एकंदरीत या अभंगाचा गर्भित अर्थ लक्षात घेऊन जर विचार केला तर मला वाटते की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी किंवा एरवी सोमवती अमावस्येच्या दिवशी या अभंगाचा जर निदान अकरा वेळा तरी आपण जर नुसता हा अभंग जरी म्हटला तरी सुद्धा तुम्हाला श्राद्ध केल्याच्या नंतर जे कर्म हे करून जी काही फलश्रुती मिळते ती ह्या अभंगाच्या माध्यमातून आपल्या पितरांच्या दृष्टिकोनातून मिळून त्यांना उत्तम सद्गती प्राप्त होते, असा आम्हा वैष्णवांचा विश्वास आणि तुकाराम महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे या पद्धतीचाही आपल्याला हे श्राद्ध करता येईल.
अतिशय सुंदर महाराज. सर्वार्थाने आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलीत आणि श्राद्ध म्हणजे नेमकं काय हे पूर्णपणे आणि पूर्ण आशयाने आपण स्पष्ट करून सांगितलं, त्याबद्दल एकदा धन्यवाद. आणि आपण हा जो शेवटी अभंग सांगितला, आम्ही प्रयत्न करू की प्रेक्षकांसाठी हा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये अथवा आपल्या ब्लॉगमध्ये याचा आम्ही तिथे टाकण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून प्रेक्षकांनाही या अभंगाचा म्हणून आणि त्याचं फळ प्राप्ती त्या दृष्टीने करता येईल. आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.